बुद्ध नको बुद्ध हवे चलो बुद्ध की ओर जातीय सलोका निर्माण करण्याबरोबरच बंधुता समता सर्व धर्म भाव धम्पचा प्रचार आणि प्रसार, प्रसार करण्यासाठी संविधान आणि कायदा सुव्यवस्था जनतेपर्यंत आभारित राखण्यासाठी ह्या जगामध्ये देशामध्ये शांतीचं राज्य हो, सुखासमाचं राज्य ह्या हो। प्रामाणिक उद्देश घेऊन दोन मार्च दोन हजार पंचवीस हुतात्मा अनंत कानेरे मैदान गोलकरीप नाशिक येथे ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे ही बौद्ध धर्म परिषद कोणत्याही जाती धर्माची किंवा पक्षाची नसून ही पक्ष संघटना विरहित आहे ह्या बौद्ध धर्म परिषदेला केंद्रीय सामाजिक मंत्री नामदार रामदास आठवले साहेब मान्य किरणजी रिजू साहेब पद्मश्री किरणजी कल्पनाताई खल्पना। सरोज आय एस आय आर एस अधिकारी सन्मान्य समीरजी वानखेडे साहेब यांच्यासोबत आमदार खासदार मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आजी माजी पालकमंत्री आमदारासहित विविध थरातले मान्यवर व आठ ते नऊ देशातील बौद्ध दे धम्म थेरो महाथेरो उपस्थित राहणार आहेत हा ऐतिहासिक सोहळा आहे या सोहळ्याची तयारी आम्ही गेल्या दोन वर्षापासून करतोय त्याचा स्वागत अध्यक्ष मी प्रकाश लोंडे तर सरचिंडीस भदंत सुगत जी महाथेरो कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार आठवले साहेब धम्मप्रसार आणि प्रसार करा हा एवढा प्रामाणिकच उद्देश आमचा आहे यासाठी आमच्या पुढाऱ्यांचे अनेक भाषणं आणि गायकांचं एक गाणं म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम असावा त्यासाठी पाच गायकांची टीम आम्ही इथं आयोजित केली साजनजी बेंद्रे आहेत मंजुजताई शिंदे आहेत कल्प भाग्यश्री इंगळे तर भूमिपुत्र म्हणून संतोष झोंद्रे अशी एक टीम आयोजित केली आहे पहिल्या सत्रामध्ये दोन मार्च दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी दहा वाजता आम्ही श्री काळराम मंदिर पंचवटी पूर्व दार्वाजेवर अभिवादन क्रांती भीमस्थांबाला करणार आहोत आठवडे साहेबासहित भिक्खू संघ काय असणारे बारा वाजता भिक्खू संघाचं भोजनदान अन्नदान असणारे त्यांचं चर्चासत्र आणि विधी हा कॅनडा कॉर्नर शरमपूर रोड श्री समर्थ व्यंकवट हॉल नारायण गायकवाड यांच्या कार्यालयासमोर डोंगर वस्तुकाच्या शेजारी येथे त्या हॉलमध्ये आहे तिथे त्यांचं भोजनदान झाल्यानंतर चर्चासत्र संपल्यानंतर तीन ते चारच्या दरम्यान ह्या बौद्ध धम्म परिषदेला प्रारंभ होईल आपण बघा हे सर्व वातावरण हे बुद्धमय झालेलं आहे शांतिमय झालेलं आहे परत एकदा सांगतो की आपण येताना मी सर्व तमाम नाशिक जिल्ह्याला पद आलं आहे मी तमाम नाशिक जिल्ह्याच्या नवी महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातील सर्वदा धर्माच्या लोकांना विनम्र आव्हान करणारे या आणि आपण सुद्धा या सुवर्ण क्षणाचे ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा फक्त अपेक्षा आणि विनंती करणार आहे की हा शुभ्र स्वच्छ आणि पारदर्श धम्म असल्याने आपण पांढरे वस्त्र परिधान करून या एवढीच अपेक्षा करतो या आणि आम्ही आपल्या स्वागताचं सज्ज आहोत या आणि जाताना फुले शाह आंबेडकरांचे विचारधारेचा बौद्ध धम्माचा खोराक तुमच्या विचाराचं थैमान तुमच्या डोक्यामध्ये माजण्यासाठी या आणि सामील व्हा असं विनम्र आव्हान करतो जय दु भीम बुद्धाय जय महाराष्ट्र जय संविधान एन सी एम न्यूज साठी रोहनदनी